केळी या पिकामध्ये केळीच्या बुंद्यालाही खूप महत्त्व आहे, कारण जेवढा तुमच्या केळीचा बुंदा चांगला असेल तेवढं तुमच्या केळीचा घड हा चांगला डेव्हलप होणार आहे, घडाचं हँडची संख्या जास्त होणार आहे, केळीची संख्या चांगली निघणार आहे. तर आपल्याला केळीच्या बुंद्यावरती ज्यावेळेस आपण कार्य करत असतो त्यावेळेस न्यूट्रिशन मॅनेजमेंट हा महत्त्वाचा विषय आहे. ज्यावेळेस आपण केळीच्या बुंद्याची गर्त वाढवायची आहे आपल्याला, ते जाडी वाढवायची आहे, त्यावेळेस आपल्याला फॉस्फरस आणि पोटॅश ग्रेड हे जास्त असणारे ग्रेड वापरायचे आहेत, कारण तुमचा फॉस्फरस हा रूट चांगला डेव्हलप करतो. जेवढी तुमची मुळी चांगली डेव्हलप होईल झाडाची तेवढी न्यूट्रिशन अपटेक हा झाड चांगलं करणार आहे. आणि न्यूट्रिशन अपटेक चांगलं झाल्यानंतर जी मटेरियल आहे तुमचं, जे काय तुमचं न्यूट्रिशन आहे हे तुमच्या बुंद्यामध्ये स्टोअर करणार आहे. तर यामध्ये आपण बघू शकतो की Finozen न्यूट्रिगेशनकडे 10-52-10 किंवा 10-53-10 ही एक अशी ग्रेड आहे की ज्या ग्रेडमध्ये फॉस्फरस हा जास्त आहे. प्लस दुसरी गोष्ट त्याच्यामध्ये आपण 10% पोटॅश दिलेला आहे. तर त्याचा फायदा असा होतो की फॉस्फरस चांगला असल्यामुळं झाडाचे जो बुंदा आहे हा फुगण्यासाठी मदत चांगली होती, कारण केळीचा बुंद्यावरती सगळ्या गोष्टी डिपेंड आहे. बुंदा चांगला असेल ज्यावेळेस तुमचा माल परिपक्वतेला येतोय त्यावेळेस जर बुंदा जर तुमचा लहान राहिला केळीचा तर केळी पडण्याचे चान्सेस हा जास्त असतात. त्यामुळे जेवढं तुमचं स्टेम चांगलं डेव्हलप राहील तेवढं तुमचा वेन चांगली होणार आहे आणि जास्तीत जास्त तुमचे हेंड बाहेर पडणार आहे.